जय श्रीकृष्ण. श्रीमद् भागवत दशमस्कंद विषय परमात्मा भगवान श्रीकृष्ण कसा आहे आणि तो कसा जाणावा. अखिल गुणनिधान सच्चिदानंद परमेश्वरावर निर्हेतुक निरातिशय प्रेम करण्याचे शास्त्र म्हणजे भक्तिशास्त्र म्हणजेच भागवत होय. यामध्ये हरिप्रेम हेच एक मुख्य साधन असते. भक्त हा प्रेमी म्हणजेच प्रेम करणारा, तर भक्तांचा प्रेमभाव समर्पित करण्यास योग्य असा प्रेमास्पद म्हणजे परमेश्वर होय. अशा प्रेमी, प्रेम आणि प्रेमास्पद या त्रिपुटीचा लय झाल्यावर परमानंद देणारा रस म्हणजे प्रेमरस किंवा ब्रह्मरस प्रगटतो. आजी आनंदुरे एकी परमानंदुरे, जया श्रुती नेती नेती म्हणती गोविंदुरे. या प्रेमरस सागरात निमग्न होणे हेच जीवाचे साध्य होय. ते प्रेमाच्या त्रिपुटीचा म्हणजेच प्रेमी, प्रेम आणि प्रेमास्पद या त्रिपुटीचा भंग केल्याने साधते. श्रीकृष्णाचे रूप हे तीन ठिकाणी भंगलेले वाकलेले असल्याचे भासते. म्हणूनच कृष्ण भक्ती ही सर्वश्रेष्ठ भक्ती आहे. भक्तिप्रेम प्राप्ती ही फारच मोठी सिद्धी आहे. भक्तिप्रेम म्हणजे आपले अंतःकरण परमप्रेमस्वरूप भगवंताला अर्पण करून त्याच्या दिव्य प्रेमाच्या स्पर्शाने आपल्या नित्याचे जीवन आनंदमय आणि तृप्त करणे आणि त्याच्या कृपेला प्राप्त होणे होय. प्रत्यक्ष नित्य अपरोक्ष परमात्म्या स्वरूपाच्या ठिकाणी परमप्रेम असणे हेच भक्तीचे स्वरूप आहे. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, तेथ प्रियाची परमसीमा तो भेटे माऊली आत्मा, तये खेवी आटे डिंडिमा संसारी कहे. परमप्रेम रूपा भक्ती अमृत स्वरूप आहे. ज्याची श्रीकृष्णाची भक्ती अनन्य स्थिरावली आहे तो खरोखरीच अमृताच्या अथांग सागरात उन्मुक्तपणे विहार करीत असतो. परमात्मरूपी अमृतसागरात दिव्य तेजाने उन्मेषित होणारी चैतन्यवेल म्हणजे निर्मल निष्काम परमप्रेमरूपा अनन्य भक्ती होय. अमृतामध्ये जीवास अमर करण्याचा जसा गुण आहे तसा माधुर्य हाही एक गुण आहे. प्रेमरसाची माधुर्य गोडी अलौकिक आहे. त्या माधुर्यापुढे अमृताचे माधुर्य फिके पडते. भगवत प्रेमाचा अमृत प्रवाह क्षणाक्षणाला वाढणाऱ्या अखंडित प्रवाहाची धाराच म्हणजे राधा आहे. श्रीकृष्ण राधा आहे आणि राधा श्रीकृष्ण आहे. त्या दोघांचे प्रेम हीच बासरी आहे. आत्माराम श्रीकृष्णाची आत्मा श्री राधा. श्रीकृष्णात चार विशेष गुण आहे: रूपमाधुर्य, लीलामाधुर्य, वेणुमाधुर्य आणि प्रियामाधुर्य. प्रेम अमृत स्वरूप असल्याने त्याचा वीट येणे शक्यच नाही. अविटगे माये विटेना, जवळी असे परी भेटेना, अशी स्थिती आपली होते. प्रेम करण्यास योग्य असा एक परमेश्वरच आहे.
भगवंतासारखा कोणी प्रेमी झाला नाही आणि पुढेही होणार नाही. फक्त भगवान श्रीकृष्ण जगात सुंदर आहेत. जगात जे काही सुंदर आहे ते सर्व भगवान श्रीकृष्णाच्या सौंदर्यामुळे सुंदर दिसते. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशी कळा लोपलिया, असे तुकाराम महाराज उगाच म्हणत नाहीये. प्रेमगुणरहित, कामनारहित, प्रतिक्षणी वृद्धिंगत होणारे, विच्छेदरहित, सूक्ष्माहून सूक्ष्मतर आणि केवळ अनुभवस्वरूप आहे. प्रेम अविच्छिन्न आहे. खरे प्रेम हे मृत्यूमुळेही विच्छिन्न होत नाही. देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढभावो, नामदेव महाराज म्हणतात. म्हणून प्रेम प्रतिक्षण वर्धमान असते. वत्स धालयाही परी धेनू न वचावी दुरी, अन्य प्रीतीची परी ऐसी आहे. तेने काजवी नाही बोलावे, तेरी देखली तरी पाहावे, भोगिता चाड दुनावे पिढयंता ठाई. ज्ञानेश्वरीमधल्या या ओव्या आल्या आहेत प्रेमावरती. प्रमाणजन्य ज्ञान अज्ञानाला शहाणे करते, पण प्रेम हे सर्व ज्ञानालाही वेड लावते. असे देवालाही वेड लावणारे प्रेम आहे, म्हणून त्यास सूक्ष्म असे म्हटले आहे. प्रेमबल सर्वश्रेष्ठ आहे. प्रेम हे आपल्या बळाने पूर्ण असते, त्याच्यापुढे देवाचेही बळ अपुरे पडते. प्रेमापुढे भोग आणि मोक्षाचेही काही चालत नाही. देवाला काही मागाल तर प्रेम खंडित होते. प्रेमाला प्रदर्शनाची अपेक्षा नसते, ते हृदयातच समाविष्ट राहू इच्छिते. प्रेम फक्त प्रेमसा पात्रासमोरच प्रगट होऊ इच्छिते. प्रेम आत्म्याशी होत असते, देहाशी नव्हे. स्मृतीत जसे प्रेम असते तसे विस्मृतीत सुद्धा प्रेम असते. विरहाने प्रेम पुष्ट होते. प्रेम पाचवा पुरुषार्थ आहे. खरे प्रेम प्राजक्ताची प्रसन्नता प्रदान करणारे आणि तुळशीचा सुगंध देणारे आहे. प्रेम रडवणारे आहे. अत्यंतिक भक्तिप्रेमामुळे अष्टसात्विक भाव उत्पन्न होतात. कंठी प्रेम दाटे, नयनी निरलोटे, हृदयी प्रगटे रामरूप. प्रेम हे भाषा, शब्द यांच्या पलीकडचे आहे. खरे प्रेम तर हृदय हृदयालाच ऐकू शकते. प्रेमाचे स्वरूप करणे कठीण आहे. प्रेम सुखरूप का दुःखरूप असते? प्रेम स्वातंत्र्य का पारतंत्र्य असते? प्रेमात ज्ञान असते का नसते? प्रेमात भोग का त्याग असतो? प्रेमात विसर का आठव असते? किंवा प्रेमात भेद का अभेद असतो? हे सगळे प्रश्न आपल्याला पडतात. सिंहिणीचे दूध सोन्याच्या पात्रात टिकते, परंतु धातूच्या पात्रात ठेवले तर ते भांडे फुटून जाईल. यामुळे हे प्रेमस्वरूप कोण्या एका अधिकारी पुरुषाच्या हृदयातच प्रकाश येते. ईश्वरावर प्रेम करण्याचे शास्त्र म्हणजे भागवतशास्त्र आहे. भागवतशास्त्र हे मुक्तिशास्त्र आहे. असे हे भागवतशास्त्र 7 दिवसात मरण येणाऱ्या परीक्षिताला श्री शुकमुनींनी सांगितले आणि 7व्या दिवशीच मोक्षाची प्राप्ती करून देणारे हे भागवत आहे.
श्रोते हो, या ठिकाणी आपला हा दशमस्कंद संपलेला आहे आणि ह्याच्या पुढे मी दशमस्कंदाचं तात्पर्य काय ते सांगणार आहे आणि तो तुम्ही जरूर जरूर ऐका, कारण त्याच्यात गहन विषय आहे. त्याच्यात बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला कळून येतील. ते हृदयात अगदी जपून ठेवणार आहे. असा हा दहावा दशमस्कंद हा हृदयात ठसणार आहे. तेव्हा तुम्ही तो पुढचा भाग नक्की नक्की ऐका. गोपाल कृष्ण भगवान की जय.